उल्हासनगरमध्ये बहुजन समाज पार्टीच्या वतीने संविधान बचाव सत्ताप्राप्ती संकल्प रथयात्रेचं आयोजन करण्यात आलं शहरातील मुख्य रस्त्यावरून ही रथयात्रा काढण्यात आली आहे बहुजन समाज पार्टीचे प्रदेश महासचिव डॉक्टर प्रशांत इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली ही रथयात्रा काढण्यात आली आज देशाचे संविधान धोक्यात आहे संविधान वाचवण्यासाठी रथयात्रेतून जनजागृती करण्यात आली आहे या रथयात्रेला मोठ्या संख्येने बसपाचे पदाधिकारी सहभागी झाले होते सगळ्यांना भीम करतो आपल्या टी व्ही चॅनलच्या माध्यमातून आज बहुजन समाज पक्षाच्या वतीनं या महारॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि ही रॅली आज उल्हासनगरमध्ये या ठिकाणी येऊन पोहोचलेली आहे रॅलीची सुरुवात कल्याणमध्ये अठरा तारखेला झाली आणि डोंबिवली दिवा करत रॅली उल्हासनगरमध्ये आलेली आहे आपल्याला माहिती आहे की आज वेळ इतकी भयंकर आलेली आहे देशावर की संविधान धोक्यामध्ये आलेलं आहे आणि हे संविधान वाचवण्यासाठी या देशामध्ये जर आपण पूर्ण नजर मारली तर कुठेही नेता दिसत नाहीत जो संविधानाला वाचवू शकतो मग उरलं कोण तर ह्या देशामध्ये एकमेव नेता चा चा, असा दिसतो जो संविधानाची बाजू मांडू शकतो संविधानाला वाचू शकतो आणि महापुरुषांना त्यांच्या विचारधारेच्या स्वप्नाचं संरक्षण करू शकतो असा एकच नेता आहे त्या नेत्याचं नाव दयनकुमारी मायावतीजी आहे त्यांच्या नेतृत्वाखाली या रॅलीचं नियोजन करण्यात आलेलं आहे आणि आपल्याला माहिती आहे दोन हजार चौदामध्ये काँग्रेस सत्तेमध्ये होती जनतेनी त्यांना भरभरून मतदान दिलं काँग्रेसला निवडून आलं पण काँग्रेसकडून स्वप्न ज्या स्वप्न दाखवण्यात आलेली त्या स्वप्नांची पूर्तता झाली नाही तेच काम चौदा नंतर बी जे पीनी केलं बी जे पीनी दहा वर्ष होऊन गेली आता लोकांना जी वादे केले ते वादे कुठेच पूर्ण झाले नाही त्यांनी सांगितलं काळाधन घेऊन येणार त्यांनी सांगितलं की तुमच्या खात्यात पंधरा लाख येतील त्यांनी सांगितलं दोन करोड नोकऱ्या देऊ त्यांनी सांगितलं कि आमी खाली। 35, 35, 45, 45, की आम्ही बाहेरचा धन आतमध्ये घेऊन काळ गेलेलं आणि त्यांच्याच आधिपत्याखाली पस्तीस पस्तीस चाळीस चाळीस हजार करोड रुपये घेऊन लोक बाहेर देशात फरार झाली मालल्यासारखी असतील किंवा मोदी असतील नीरव नीरव मोदी असतील किंवा मग चौकसी असतील हा पैसा कुणाचा होता आय डी बी बँक बैंक, ज्या बँकेमध्ये लोकांनी मेहनत करून पैसा जमा केला तो चाळीस चाळीस पस्तीस हजार करोड रुपये घेऊन गेले या सरकारच्या काळामध्ये यात्रेचा उद्देश काय आहे या यात्रेचा उद्देश आहे की जनतेमध्ये जाऊन संविधानाची जागृती करणे संविधान धोक्यामध्ये आहे हे सांगणं आणि संविधान कोणाकडून धोका आहे तर बी जे पीकडून धोका आहे आणि काँग्रेसकडून पण धोका आहे तर एन डी अलायन्स जे झालेलं आहे किंवा आघाडीचं जे काँग्रेसच्या नेतृत्वाखाली युपी अलायन्स जे झालेलं आहे ह्या दोन्ही अलायन्सेस ज्या आहेत या लोकांच्या डोळ्यांमध्ये धूळफेक करण्याचं काम करत आहे सामान्य माणसाच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल आला पाहिजे होत ते स्वप्न काही पूर्ण करताना कुठलंही शासन दिसत नाही संविधानामध्ये लिहिलेलं अर्ध जरी काम यांनी केलं अर्ध जरी काम केलं तरी इथल्या शोषितांचं वंचितांचं गरिबांचं कष्टकऱ्यांचं आणि इतर सर्वांचंच भलं होऊ शकतं तर संविधान जागृत करण्यासाठी संविधानाला वाचवण्यासाठी या यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आकाशाने स्वानंद मिडिया उल्हासनगर ताज्या घडामोडींसाठी स्वानन ला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा